अमरावती जिल्ह्यातल्या CHANDUR RAILWAY तालुक्यातील कळमगाव येथे एक बाबा उदयास आले. त्यामुळे कळमगाव येथील झोपडपट्टी या ठिकाणी अनेक महिलांची व पुरुषांची गर्दी पाहावयास मिळत आहे. कोरोनासारख्या महाभयंकर आजारामुळे संपूर्ण Maharashtra मध्ये हाहाकार माजला असताना प्रशासन तिसऱ्या लाटेसाठी सज्ज असून सुद्धा स्थानिक प्रशासनाच्या नाकर्तेपणामुळे स्वतःला कुण्या एका बाबाचे साक्षात्कार चमत्कारी युवक समजत असून कळमगाव येथे मोठ्या प्रमाणात भक्ताचा मेळावा पाहावयास मिळत आहे. यामध्ये स्त्रियांची लक्षणीय उपस्थिती असून एका बाबाचे साक्षात्कारी चमत्कारी बाबा आहेत असे गावकऱ्यांचे म्हणणे आहे. कळमगाव येथील झोपडपट्टी परिसरात राहणारा हा व्यक्ती मांजरखेड कसबामध्ये 12वीपर्यंत या व्यक्तीचे शिक्षण झालेले असून या व्यक्तीला सैन्य दलामध्ये भरती व्हायचे होते. तलावामध्ये जाऊन पोहणे, रनिंग करणे हा व्यक्ती नित्य नियमाने करायचा असे गावकरी सांगतात. परंतु त्यामध्ये यश न आल्यामुळे त्याला फार मोठ्या प्रमाणामध्ये आजाराने ग्रासले होते. यासाठी त्याला त्याच्या नातेवाईकांकडे खिरसाना निरसाना येथे नेले असता त्या ठिकाणी त्याच्या नातेवाईकांनी मसला येथे देवीच्या दरबारात नेऊन त्याच्यावरती उपचार केले. देवी अंगात आल्यानंतर देवीने त्यांना सांगितले की हा मोठा बाबांचा अवतार चमत्कारिक पुरुष असून त्याचे सर्व आजार दुरुस्त केले जातील. त्यासाठी त्याच्या गावी एका बाबाची मूर्तीची प्रतिष्ठापना करा. ही बाब लक्षात घेऊन त्याच्या नातेवाईकांनी व घरच्यांनी एका बाबाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली. पुरोगामी Maharashtra ची प्रतिमा अशा चमत्कारिक बाबामुळे धुळीला मिळत आहे. अशा चमत्कारी बाबाला त्याच गावातील नागरिक सहकार्य करीत असून सरपंच, पोलीस पाटील याबाबत अनभिज्ञ आहेत. त्यांनी कुठल्याही प्रकारचे पोलीस प्रशासनाला सांगितले नाही. त्यामुळे या गावामध्ये कोरोना आजाराला निमंत्रण दिले जात आहे. आधीच या गावातील कोरोनामुळे 2-3 लोकांना आपला जीव गमवावा लागलेला आहे. 3-4 दिवसांपासून या गावामध्ये चमत्कारी बाबांना पाहण्यासाठी, त्यांच्याकडून चमत्कार घडवून घेण्यासाठी अनेक स्त्री पुरुषांची व भक्तांची गर्दी तेथे होत आहे. प्रशासनाची परवानगी नसताना मूर्तीची प्रतिष्ठापना कशी केली गेली? स्वतःला चमत्कारी बाबा म्हणून घेत भक्तांना शिवीगाळ केली जाते. ही पुरोगामी Maharashtra ला न शोभणारी बाब आहे. चमत्कारी बाबा ने स्वतःचे नामकरणही केलेले असून या बाबाला स्वतःचे नाव मोठे करण्याचा फार मोठा मानस आहे. नेमके याला आता आळा कोण घालणार? कोरोनासारख्या महाभयंकर आजाराला आता जबाबदारी कुणाची राहील? गावकरी, सरपंच, ग्रामपंचायतची समिती की पोलीस पाटील ही न समजण्यासारखी बाब आहे. खरंच जर कुण्या बाबाचे साक्षात्कार चमत्कारी पुरुष हा आहे का, असाही प्रश्न येथे उपस्थित केलेला जात आहे. अंधश्रद्धा निर्मूलन समिती अमरावती जिल्हा याकडे लक्ष देतील काय, हा सुद्धा औत्सुक्याचा विषय बनलेला असून पोलीस प्रशासन यामध्ये नेमकी काय भूमिका घेते याकडे सर्वसामान्यांचे लक्ष लागले आहे.
तर मग ते मा भाषे आले मा घरी, मग त्याला मी मसल्याला नेलं. मसल्याला नेलं, त्याची उडीशी अंगाराने त्याला मान आला. मानापासून मग त्याला बोलावलं, दुसरा मानाला चला बा अधिका. तसं त्याला नेलं, त्याच्या आधी दोन निंब दिले मातानं. निंब दिल्याबरोबर अशी फिरत फिरत गेले. फिरत गेल्यावर नागिन पद्मिनपाशी टाकून दिलं.
मग त्याच्या अंगात सवारी आली, तशी सवारी आली, आसना जाऊन बसली. तुम्ही कोण होय? मी म्हणे डोमन शेख होय, काले होय. कुठं असता बा? मी इथं असतो डोवा वैकन काय आहे मारुती बा आहे. मग हे सांगितलं फोन करून सांगितलं, घरवाल्यांनी सांगितलं असं पाहिजे नाही. ते म्हणजे तुम्ही असं पाहिजे नाही तर मग तुम्हाला काय पाहिजे? मला आम्हाला काय बाई आर्मीचा असा आहे. मी आर्मी मोठी का हे मोठी? मग हे देशाने चांगली सुखी करावी तुम्ही म्हणे. मग ते बंधन टाकू नका, बंधन केलं तुमचं नुकसान होईल म्हणे घरावाल्याचं. म्हणून हे असं असं झालं यायचं.
हां.
ते असे परकटले. तर हे 12 वर्गात शिक्षण झालं त्याचं आणि पुन्हा ते पोहायला जायचं. त्याले पोहता पोहता ते महाराज त्याच्या अंगावर अशी छाया टाकली. त्यावेळेस ते फोळं झाले त्याच्या, ते छाया टाकल्यावर त्याच्या अंगाला फोळं येत होते. तर ते इथं आपल्या माधुरी मसल्याला गेले ते तिथं त्याची फोळ झाली आणि ते त्यानं ठाणं मागितलं. फोळ झाल्यावर तर आम्हाला बा इथंच ठाणं पाहिजे, तर हे त्याची जागा इथं दिली. तर मग त्या हे बांधकाम करताना हे ते म्हणे हे खसवा. त्याच्यानंतर त्याच्यात महाराज आले. महाराज आल्याच्या नंतर ते 3 दिवस महाराज राहिले. तो चमत्कार झाला. पुन्हा 400-500 लोक होते, त्या लोकांनीही पाहिला.
ले जाय तो रनिंगले मुले आता मिलिटरी भरती म्हणे जनतेची सेवा करायला. मग मग पोहायला जाता जाता नाही मग त्याला येवाले बेंड झाले, पायाले, हाताले, तोंडाले. मग आम्ही म्हणलं बापा पोहायला जाते काय असं ठुणगा ठाणका कोणाचा वरडला परडला. मग आम्ही नेलं देवापाशी. देवापाशी नेलं तर देवानं सवारी केलं त्याच्या अंगात जिभेवर कापूर लावल्यावर बसला.
कोणत्या देवाजवळ नेलं होतं? मग असं असं काय घडलं महाराजाचं की?
मग काहीच नाही घडलं. त्यानं तीर्थ दिलं आणि सवारी टोंगावर उभी झाली.
हं. हं.
ला म्हणे कापूर सवारी म्हणे, मी म्हणे आपला काली असो म्हणे गुणवंत महाराज.
हं. कालिया शेष.
हो, एवढं सांगितलं आणि 4-5 दिवस अंगात आलं त्याच्याला.
हां.
मग आम्हाला काही अपते नाही.
हं.
मग त्या देवने सांगतो मी म्हणे ठाणं बांधून द्यायला त्याला थांबायला म्हणे पुसा म्हणजे द्यायला मी त्याले जाते म्हणे.
मग आता महाराजाचा काय चमत्कार झाला इथं तुमच्या तुम्हाला घरी इथं आजूबाजूनं काय चमत्कार झाला?
विचारा आता लोकांनी विचारा, आम्हाला चमत्कार आहे ते आहे बापा, आमचं तर सर्व बरोबर आहे.
तुम्हाला असा काही विशेष चमत्कार नाही झाला?
आम्हाला झाला चमत्कार.
चमत्कार ते बाबाजी येतात फिराले.
काय झाला?
आता बाज येतात, आमचं सर्वच बरोबर आहे. जमा परिवार
ते कोणता चमत्कार म्हणते, असे कोणते येतच नाही.
ते पायवा खंदाला बाजीन जागा दिली आपण शेण्यानी.
हो.
मग झाले ते उभे बरोबर खंजारे म्हणे, दुसरा बोटा काढा तर बाजात म्हणे खन्नेवाले तयार आहे. हा एक चमत्कार. मग त्याला आम्ही का उभं जागा दिल्यावर म्हणे इथंच पाहिजे म्हणे. मग हे पोरं मग आम्ही वाडीत देतो म्हणत नाही पाहिजे म्हणे, म्हणजे वाडी ठाणं म्हणे इथंच पाहिजे म्हणे. मग त्यानं जागा काढून दिली. याच्यामध्ये महाराज निघाले. 100-125 लोकांना महाराज पाहिला. आणि नंतर त्या दिवशी 11 वाजता अधिक महाराज आले. मग पब्लिक होते ते 10-12 जण, ते आले असे आणि असे गेले.
कोण आहे काय पोट्टा अजून?
हा चमत्कार घडला.
विदर्भ न्यूजकरिता CHANDUR RAILWAY येथून बंडू आठवले यांचा हा वृत्तांत.